नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत वाटाण्याची काळ्या रस्साची भाजी. त्यासाठी मी ते हे साहित्य घेतलेलं आहे. इथे मी हे वाटाणे घेतलेले आहेत. वाटाण्यांना मी 7 ते 8 तासांसाठी भिजवून घेतलेलं आहे आणि त्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी हे बाकीचं साहित्य घेतलं आहे. एक कांदा मी भाजून घेतलेला आहे, थोडंसं खोबरं मी इथे किसून घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे, एक टोमॅटो उभा चिरून घेतला आहे, 7 ते 8 पाकळ्या लसूण घेतला आहे आणि थोडंसं आलं घेतलं आहे. त्यानंतर इथे धने पावडर घेतली आहे, हळद घेतली आहे, लाल तिखट घेतलं आहे आणि हा घरगुती कांदा लसूण मसाला घेतला आहे. आता सर्वात आधी आपण जे भिजवलेले वाटाणे होते त्याला कुकरमध्ये उकडवून घेणार आहोत. वाटाणे उकडवण्यासाठी इथे मी कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण हे भिजवलेले वाटाणे टाकून घेणार आहोत आणि कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. त्यानंतर याला 4 ते 5 शिट्टी करून घेणार आहोत. आणि आता तुम्ही बघू शकता 4 ते 5 शिट्टी झाल्यानंतर आपला वाटाणा किती छान पद्धतीने शिजलेला आहे. आता आपण पुढील कृतीकडे वळणार आहोत. त्यासाठी इथे सर्वात आधी आपण हे सर्व साहित्यांना कढईमध्ये थोडं भाजून घेणार आहोत. सर्वात आधी इथे मी हा खोबऱ्याचा किस टाकून त्याला 2 मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत. खोबरं खूप लवकर भाजलं जातं, त्यामुळे याला आता आपण काढून घेऊया. त्यानंतर थोडंसं तेल टाकून आपण यामध्ये कांदा आणि टोमॅटो थोडासा लालसर होईपर्यंत याला 2 मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपला टोमॅटो आणि कांदा भाजून झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. आता या सर्व साहित्याला आपण 5 मिनिटांसाठी पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण याला मिक्सरमध्ये टाकून याचं बारीक वाटण करून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून नंतर आपण त्यामध्ये हे सर्व मिक्सरमध्ये केलेलं वाटण टाकून घेणार आहोत आणि याला 2 ते 3 मिनिटांसाठी छान परतवून घेणार आहोत. आता याला छान परतून झाल्यानंतर आपण यामध्ये आता सुके मसाले टाकून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकले, त्यानंतर 1.5 चमचा हा घरगुती कांदा लसूण मसाला टाकून घेतला आहे. नंतर आपण त्यामध्ये 1 चमचा धने पावडर टाकून घेणार आहोत आणि आता या सर्व सुक्या मसाल्यांनाही आपण वाटणासोबत छान 4 ते 5 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत, जेणेकरून आपला मसाला कच्चा राहायला नको. आणि आता तुम्ही बघू शकता 4 ते 5 मिनिटांनंतर आपला मसाला छान परतून झाला आहे आणि त्याला ऑइलही रिलीज झालेला आहे. आता आपण यामध्ये जे उकडवून घेतलेले वाटाणे होते ते टाकून घेणार आहोत. आता आपण याला परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण जे वाटाणे उकडवलेले होते त्याचं जे पाणी होतं तेही यामध्ये टाकून घेणार आहोत.
आणि आपण याला पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. हे थोडं घट्ट वाटतंय, त्यामुळे आपण थोडं अजून पाणी यामध्ये टाकून घेणार आहोत आणि याला छान मिक्स करून 7 ते 8 मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. आता आपण यामध्ये चवीनुसार 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत आणि याला मिक्स करून 7 ते 8 मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनिट झालेले आहे आणि भाजीला छान उकळी आलेली आहे आणि छान अशी तरीही आलेली आहे. अशा पद्धतीने ही वाटाण्याची भाजी बनवल्यानंतर ती खायलाही अतिशय चवदार लागते. आणि आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि याला 2 मिनिटं उकळून गॅस बंद करणार आहोत. अशाच पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि ती कशी झाली मला कमेंट करून कळवा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.